जनी हुई गई.
हाँ, गरीब एकदम।
अरे वाह, एकदम ये तो बहुत गरीब भी है. अरे वाह, कितना दूध है भैया इसको?
6-6 लीटर टाइम का।
एक टाइम का 6 लीटर, दोनों टाइम का 12 लीटर चालू है. क्या दिया उसने?
गोरा गोरा।
गोरा है क्या?
तो बच्चा भी दे।
अरे वाह, बहुत बढ़िया. तर मित्रांनो, एकदम गरीब आहे आणि गाईची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. आजच्या मार्केटची टॉपची गाय आलेली आहे मार्केटमध्ये. हिच्यासारखी गाय नाही मित्रांनो पूर्ण बाजारमध्ये आज. एकच नंबर क्वालिटी. आता कच्चा दूध चालू आहे मित्रांनो 6-6 लिटर. परत तिचं 1-2 लिटर चल, तर परत तिचं 1-2 लिटर दूध वाढणार आहे. और बढ़ेगा दूध?
हाँ, दूध तो बढ़ेगा, 14-15 लीटर देंगी।
14-15 देंगी ये. अरे वाह, बहुत गरीब है.
अभी का 3 दिन की जनेल है वो।
3 दिन हुआ है जने, कच्चा दूध है अभी, फेदरा है.
हाँ, अभी कच्चा दूध है।
जी. क्या कीमत है इसकी?
इसकी 1,01,000।
1,01,000 रुपये. उसका सौदा चल रहा है कभी?
हाँ, चालू है सौदा भी वो नहीं मांग रही है।
तर मित्रांनो, सौदा चालू आहे तिथं. तिथं सौदा चालू वगैरे आहे. दुसरे की तिसरे में?
दूसरे में, दूसरे में।
अभी सिर्फ दुसरे में.
छह दांत है।
तर पहा मित्रांनो, फक्त सहा दाती.
दांत भी देख लेना, सात दांत है।
हा, दिखा दो, दिखे. रेंदो रेंदो रेंदो. तर मित्रांनो, फक्त सहा दाती.
हाँ तो भाई।
अरे वा. तर मित्रांनो, कास वगैरे बघू शकता, सड वगैरे बघा मित्रांनो तुम्ही.
क्या हमारी
पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशा क्वालिटीची गाय फक्त यांच्याकडे पाहायला भेटणार आहे. आणि आजचा मार्केटची टॉपची गाय आलेली आहे यांच्याकडं. आणि दिसायला बी अतिशय सुंदर आहे. दिसायला पण अगदी सुंदर आहे. जी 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 लिडली बोलते की इसको?
कपड़ा कितनी है? लीलड़ी है। हाँ, लीलड़ी काले चले चारो।
तर मित्रांनो, गायची खासियत अशी आहे. तर सड वगैरे बघू शकता, काळी सड पाहायला भेटेल तुम्हाला.
अरे हाँ,
अरे वा, अरे वाली भैया, ये गाभन है क्या?
ये गाभन है। हाँ,
ये भी गरीब है क्या?
एकदम गरीब, कैसे भी दो उसके नीचे।
एकदम गरीब. कितना दिन बाकी है भैया इसको अभी?
तो उसको 20 से 25 दिन लगेंगे।
20 से 25 दिन लगेंगे.
हाँ,
क्या बोले इसकी किंमत?
95।
95,000. तर मित्रांनो, किंमत ऐकून घाबरू नका तुम्ही. तुम्हाला असं वाटत नाही एवढ्या किमती सांगताय.
ये भी सात आते हैं।
ही साधा ती गाय पण तशी क्वालिटीची आणि व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे फक्त सांगायला किंमत आहे, तुम्हाला मागून दाखवतो.
लंबाई दे, चौड़ाई दे, ऊंचाई दे और उसका चेहरा भी दे।
तर हायटेड गाय आहे मित्रांनो आणि एकदम तयार आहे.
चेहरा कितना भारी है उसका।
घरी तुम्हाला जास्त खाऊ घालायचं काम नाही फक्त.
ओरिजिनल नस्ल है,
बरोबर, ओरिजिनल नसल में है क्या? जी जी.
गिर गिर ओरिजिनल।
हे भी दुसरे तिसरे?
दूसरा दूसरा।
दुसरा में. तर मित्रांनो, ही पण दुसऱ्या वेताला आहे.
कितना दूध देगी भाई ये?
ये देंगी आराम से देंगी 14-15 लीटर।
ये भी 14-15 आराम से देने वाली है.
मोटी गाय है ना वो.
जी, बड़ी गाय है जी. हो गया, हो गया, हो गया. जान दो. छोड़ो भाई, आगे घुमाओ इसे.
क्या कर ला, क्या कर ला.
तर गाय बघू शकता मित्रांनो तुम्ही. अरे वा.
कैसे ही बैठो, कैसे भी रहेगा उसके नीचे.
अरे वाह, कितने दिन बाकी थे इसके?
20 से 25 दिन लगाएंगे बस.
20 से 25 दिन लगेंगे. तर मित्रांनो फक्त एक तर मित्रांनो, एक महिन्याची कच्ची असा पकडा तुम्ही.
अभी महीना पकड़ के लेके चलो, लेके जावे तो कोई भी महीना मान के लेके जाओ.
ही जनलेली.
हाँ, अभी जनेली है, कमी थोड़े हैं, कम जने.
तर मित्रांनो, ही जनलेली गाय वगैरे बघू शकता तुम्ही.
ये जनेली है
अरे वा, इसको कितना दूध है भाई अभी?
भाई, 5-5 चालू है इसको.
अभी 5-5 चालू है.
हाँ, इसकी बछड़ी नीचे है.
क्या बोले किमान? बछेडी नीचे.
हाँ,
अरे वा. तर मित्रांनो, कालवड वासरी खाली आहे तिच्या पोटाखाली.
तो चेहरा भी दे.
अरे वा, एकदम सुंदर. कितनी किंमत बोली भाई इसकी?
ये 70,000.
इसकी 70,000 किंमत आहे. तर मित्रांनो, याची 70,000 रुपये सांगायला किंमत आहे. दूध कितना बोला तुमने?
5-5.
5-5 चालू आहे.
आगे तो बढ़ेंगी और खिलाएंगे पिलाएंगे तो बढ़ेंगी वो तो.
तर मित्रांनो, 5-5 लिटर दूध चालू आहे.
अभी तो 5-5 लीटर है उसका.
थोडं आता तिचं थोडी तुटलेली तुम्हाला दिसत असेल.
2 टाइम 3 टाइम 4 टाइम लगा के लेके जा.
बरोबर. आणि दुधाचं असं आहे, तुम्ही 3 टाइम 4 टाइम दूध वगैरे चेक करू शकता तिथं जागेवर येऊन.
ये कभी आई ना
अरे वा, चलेगा भाई, बहुत बढिया क्वालिटी. तर तुम्हाला बंटी कुरेशी आणि छोटू कुरेशीकडे तुम्हाला अशाच गाई पाहायला भेटणार आहे. आता मला यायला यांच्या दावणीवर उशीर झालेला आहे मित्रांनो. बरेच त्यांच्या 2-3 गाई पण विकल्या गेलेल्या आहे सकाळ सकाळमध्ये. आता या राहिलेल्या आहे त्यांच्याकडं. जर कोणाला घ्यायचे असतील तर नक्की संपर्क करा. बघू शकता मित्रांनो गाई.
ये देखो काली कबरी,
अरे वा. तर मित्रांनो, एक से एक माल आहे.
एक से एक कलर मिलेंगे मेरे पास.
तर मित्रांनो, थोडे 5-10 हजार तुमचे जातील, पण ऑर्डरचे माल आता.
जो ऑर्डर नहीं माल लाता मैं
तर मित्रांनो, त्यांना जशी ऑर्डर इथं शेतकऱ्यांकडून भेटते तशा क्वालिटीची गाय आणत असतात ती नेहमी. तर वा, हे बी जनी भैया फर्स्ट में सिर्फ.
फर्स्ट में.
अरे वा, गोरा नीचे.
हाँ, गोरा नीचे उसको
तर मित्रांनो, फक्त पहिल्या वेताला आहे, पहिल्यामध्ये, आणि गोरा दिलेला आहे तिने. कितना दूध आहे?
9 लीटर दूध है दोनों टाइम का, 9 लीटर.
9 लिटर. तर मित्रांनो पहा, आता त्यांना सांगायला 10-12 पण सांगितलं असतं. 9 लिटर दूध चालू आहे तिला.
किंमत कितनी है इसकी?
70,000 रुपये।
70,000 रुपये.
ज्यादा कीमत, कलर के ऊपर ज्यादा कीमत नहीं करूंगा मैं।
बरोबर, कलर के ऊपर ज़्यादा किंमत नहीं करेंगे. तर मित्रांनो, 70,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. दूध 9 लिटर चालू आहे तिला. जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल.
दो के लिए दो टाइम, और दांतों में से चार होंगे नहीं तो दो है देख, चार दांत है देख।
अरे वा, चार चार दात. अरे वा. तर मित्रांनो, फक्त चार दाती आहे. जर तुम्हाला गाई घ्यायचं असतील तर संपर्क करू द्या.
फर्स्ट में, फर्स्ट में।
पहिल्यामध्ये का जाणलं, फक्त पहिल्या वेतामध्ये मित्रांनो. अशा गाई तुम्ही जर तुम्हाला शेतात घेऊन जायचं असेल बैलगाडीला बांधून तरी येणाऱ्या गाई मित्रांनो, मागं मागं बैलगाडीच्या मागं मागं अशा गाई आहे. आणि फक्त चार दाती मित्रांनो, पहिल्यामध्ये चार दात, 9 लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या वेताला ती देईल मित्रांनो 11-12 लिटर. आणि तुमच्याकडे चांगली खिलाई राहिली तर याच्यामध्ये पण तुम्हाला 10 लिटरपर्यंत पोहोचू शकते ती.
ये ले, ये बच्चा है इसका,
ये बच्चा किस इसका है क्या? ये बच्चा, अरे वाह, ये बच्चा इसका है.
ये बच्चा इसका, ये बाजरी उसकी 2 नंबर वाली की।
वो 2 नंबर वाले की बड़ी गाय की क्या? सुबह में कितने बिके आपने?
4-5 बिके।
4-5 बिक गई. अभी कब आने वाला है अपना माल?
मेरा माल आ जाएगा ना, शुक्रवार को आ जाता, शनिवार को शुक्रवार को पक्का आ जाता।
जी. तर मित्रांनो, त्यांच्या ज्या गाई आहे, शुक्रवार शनिवारला गाई येत असतात, नेहमी गाडी येते मित्रांनो त्यांची. आता या गाई त्यांच्याकडे एवढ्या विक्रीला आहे, यांचा बघून पैकी जर तुम्हाला गाई घ्यायची असेल,
बिक्री नहीं है, सौदा चालू है।
यांचा पण बाकी सौदा चालू आहे. तर मित्रांनो जी, तर मित्रांनो, याच्यामधून पण काही गाई आहेत, त्यांचा सौदा चालू आहे लाईव्ह.
वो तो बिक गई तो गई वो।
जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास
देखो तुम देखो तो सौदा चालू है कि नहीं, देखो ना।
सौदा चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, समोर त्यांचा सौदा पण चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी. तो समोर सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा. मालेगावकडचे शेतकरी आलेले आहे.
ये चले
तर आणि या पण गाई मित्रांनो, या दोन भारी गाई मित्रांनो त्यांच्याकडे आज मोठ्या.
निकल जाते हैं।
अरे वा, या भारी गाई मित्रांनो. जर कोणाला गाई खरेदी करायचं असल्यास त्यांच्याशी संपर्क करून घ्या. व्हिडिओ कॉलवरती गाव वगैरे पाहू शकता मित्रांनो तुम्ही.